नमस्कार, मी Dr. Ashwini Mane Patil, Consultant Oncopathologist, Lead, Kolhapur Cancer Centre, Kolhapur. कॅन्सरच्या निदानासाठी बऱ्याच टेस्ट अवेलेबल आहेत, पण त्यामध्ये टिश्यू बायोप्सी म्हणजे गाठ जिथं आहे तिथून एक तुकडा काढून तो मायक्रोस्कोपच्या खाली तपासला जातो, ती टेस्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. या टेस्टमुळे कॅन्सरचे निदान निश्चित होतेच, म्हणजे कॅन्सर आहे की नाही ते कळतंच, शिवाय कोणत्या टाईपचा आहे आणि कोणत्या स्वरूपाचा आहे त्याला आम्ही आमच्या भाषेत ग्रेड म्हणतो. याही गोष्टींची माहिती या टिश्यू बायोप्सीमध्ये मिळते. त्यामुळं कॅन्सरच्या निदानामध्ये टिश्यू बायोप्सी म्हणजे तुकडा तपासणे हीच टेस्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. त्याच्याशिवाय कॅन्सरचं निदान निश्चित होऊ शकत नाही. रेडिओलॉजिकल तपासणी जी काही असते, CT MRI किंवा PET CT, या फक्त आपल्याला या आजाराविषयी आयडिया देतात किंवा हा आजार कुठंपर्यंत आहे, कुठंपर्यंत पसरला आहे याची कल्पना देतात. पण तो कोणत्या टाईपचा आहे आणि तो कोणत्या ग्रेडचा आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी टिश्यू बायोप्सीच आवश्यक आहे. त्यामुळे कॅन्सरच्या निदानासाठी टिश्यू बायोप्सी गरजेची आहे. टिश्यू बायोप्सी केल्यानंतर कॅन्सर वाढतो किंवा कॅन्सर पसरतो हा अतिशय मोठा गैरसमज आहे आणि तसं काहीही होत नाही. टिश्यू बायोप्सी ही कॅन्सर निदानासाठी आवश्यक आहे आणि ती करणं गरजेचं आहे निदानासाठी, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवं. याच्याशिवाय रक्तातील चाचण्या काही असतात, त्याला आम्ही ट्यूमर मार्कर असं म्हणतो. उदाहरणार्थ CA 125, CA 19.9, CEA अशा बऱ्याच प्रकारच्या टेस्ट आहेत. या टेस्ट आपल्याला निदानासाठी मदत करतात किंवा आपली कॅन्सरवरची औषधं चालू असताना ती औषधं काम करतायत की नाही ते समजण्यासाठी या ट्यूमर मार्करचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. पण या चाचण्या निदान निश्चित करत नाही, त्या आपल्याला रेडिओलॉजिकल तपासणी सारखंच आपल्याला मदत करतात दोन प्रकारे. एक, ते निदान थोडंफार कन्फर्म करण्यासाठी आणि नंबर दोन, आपली ट्रीटमेंट जी चालू आहे ती आपल्याला काम करते की नाही त्या गाठीवर हे समजण्यासाठी. नंबर तिसरी तपासणी आहे ती जेनेटिक टेस्ट, म्हणजे आपल्या गुणसूत्रांचा अभ्यास. ही तपासणी दोन गोष्टीवर केली जाते, एक रक्तावर आणि दुसरं म्हणजे जी आपण गाठ काढतो त्या गाठीवर. या दोन प्रकारे या आपल्या जेनेटिक टेस्ट करता येते. पण जेनेटिक टेस्ट ही कॅन्सर निदान निश्चित झाल्यानंतर पेशंटना सल्ला दिला जातो या टेस्टचा, कारण ही टेस्ट आपल्याला दोन प्रकारे मदत करते. एक, या टेस्टमध्ये आपल्याला कुठल्या गुणसूत्रांमध्ये काय दोष म्हणजे म्युटेशन काय आहे हे आपल्याला समजतं आणि त्यानुसार आपल्याला कोणती औषधं घ्यावीत याबाबत आपल्याला गाईडलाईन म्हणजे आपल्या त्याबाबत आपल्याला निर्देश कळतो या टेस्टमधून. आणि नंबर 2, झालेला पेशंटचा कॅन्सर हा अनुवंशिक आहे का नाही आणि असेल तर त्यासाठी कोणती काळजी पुढच्या त्यांच्या फॅमिली मेंबरनी घ्यायची आहे या माहितीसाठी आपल्याला जेनेटिक टेस्टचा उपयोग होतो. याबाबत तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये निश्चित कळवा, आम्ही तुमचं निश्चित शंका निरसन करू. Thank you.